मी सलीम का बिराम का पठाण, राहणार बळसाने, तालुका साक्री, जिल्हा धुळे. माझ्या शेतीचा गट नंबर 33, वडिलोपार्जितपासून माझी शेतजमीन आहे. मी स्वतः एकटाच खेळत आहे. चतुर्सीमेवरील शेतकरी हे पण पंचनामा देतात, पण ते पीक पाणी लावत नाही. ते त्यांच्या नावाने फारुख का इम्रान का यांच्या नावाने लावून देत आहेत. पंचनामा माझ्याकडून करून घेत आहेत. चतुर्सीमे तो तुमच्याकडून आहेत आणि माझ्या वडिलाची खोटी मयत दाखवलेली आहे. 13 वर्षे अगोदर 1974मध्ये मयत दाखवून यांनी ती पीक पाणी 87मध्ये लावून घेतलेली आहे. ही खोटी पीक पाणी आहे. शेतजमीन आमची वडिलोपार्जितपासून आहे. मी स्वतःच खेळत आहे. चतुर्सीमेचे हे पुरावे आहेत.
आणि कोणाच्या नावावर पीक पाणी आता?
आता त्यांच्या नावावर आहे ना.
काय नाव?
इम्रान खा आणि फारुख खा, रशीद खान, इम्रान खा, गुफरान खा पठाण हे लावून घेत आहेत.
राहायला कुठे आहेत ते?
तळोद्याला राहत आहेत ते.
आणि तुम्हाला कसं काय माहिती पडलं?
आम्हाला माहिती असं पडलं की तो ते मोबाईलवर लावून घेतलेली आहे त्यांनी ती पीक पाणी. आम्ही 14 नंबरचा फॉर्म भरलेला आहे आता तहसील कार्यालयाला.
हे सत्य आहे.
आणि दरवर्षी मी 14 नंबरचा फॉर्म भरतोय अनेक वर्षापासून. ही पीक पाणी माझ्या नावाने लावत नाही. हे अधिकारी लोक तिकडून लावून देत आहेत. हे त्यांच्या नावावर, फारुखच्या आणि इम्रानच्या नावावर लावून देत आहेत.
बरोबर.
ते 60च्या अंदरमध्ये ते आज दिवसपर्यंत आम्हाला दिसले नाही. फक्त जो बिराम खा सुपडू खा हाच दिसत होता आणि तेच खेळत होते. आता त्यांचा मुलगा आपला सलीम खा बिराम खा खेळत आहे एवढे दिवसपासून. तो कधी आम्हाला दिसला नाही. आवडा आवडा लहानपणापासून सुद्धा दिसला नाही. तर हा मग कसं काय यांच्या नावावर जमीन झाली? किती खोटं नाटक चालतोय हा, आई किती अन्याय करतोय. वरचे अधिकारी आहे का काय आहे? काय आहे साहेब? फक्त यांना न्याय मिळून द्यायचा. फक्त गरीब माणूस आहे, गरीबला कधी फाशावर द्यायचं नाही.
याला त्याला बिचारायला न्याय मिळाला पाहिजे. त्याची बाजू सत्य आहे, त्याला सत्याची बाजू, त्याला त्याची बाजू सत्य व्हायला पाहिजे. या अधिकाऱ्यांनी दखल घ्यायला पाहिजे थोडीशी. अधिकारी त्याची दखल घेत नाही. तिकडून पैसे काय काय करतात काय नाही त्यांनाच माहिती. तिकडच्या तिकडे करून घेतात. याला नुसतं हो बाजू करून देतात. याचा सर्व ते काहीच नाही.